छोट्या मुलांना good touch bad touch कसे समजवावे? मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ प्रत्येक पालक, शिक्षक आणि समाजासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्या मुलांना आपण शिकवतो कसं बोलायचं, कसं चालायचं, कसं लिहायचं, पण सगळ्यात महत्त्वाचं स्वतःचं संरक्षण कधी शिकवतो? आज आपण पाहणार आहोत छोट्या मुलांना good touch bad touch अगदी सोप्या, प्रेमळ आणि सुरक्षित पद्धतीने कसे समजवावे. हा व्हिडिओ तुमच्या मुलांचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी आहे. 1. मुलांना शरीर म्हणजे काय समजावून सांगा. पहिली गोष्ट मुलांना सांगायची, आपले शरीर आपल्याला देवाने दिलेला महत्त्वाचा आणि खास असं भेटवस्तू आहे आणि या शरीरात काही खास जागा आहेत ज्या फक्त आपल्यासाठी खाजगी, प्रायव्हेट आहेत. हे समजावताना शरीराचे चित्र किंवा बाहुली वापरू शकता. मुलांना सांगा, ज्या जागा इनरवेअर, कपडे किंवा स्विमसूट झाकतात त्या खाजगी जागा आहेत. 2. Good Touch म्हणजे काय? मुलांना सोप्यात सोपं सांगायचं, ज्या स्पर्शाने तुम्हाला प्रेम, सुरक्षितता आणि आनंद वाटतो तो Good Touch. उदाहरणार्थ, आईचा प्रेमाने गालावर केलेला किस, बाबांचा प्रोत्साहन देणारा हात, शिक्षकाने केलेली शाबासकी, परिचित व्यक्तीने केलेली कौतुकाची थाप. मुलांना सांगा, Good Touch म्हणजे सुखद, आरामदायक, सुरक्षित आणि आत्मीयता असलेला स्पर्श. 3. Bad Touch म्हणजे काय? हे खूप काळजीपूर्वक आणि मुलांना न घाबरवता समजवायचं. Bad Touch म्हणजे ज्यामुळे मुलाला असुरक्षित वाटतं, अंगावर काटा येतो, मनात भीती किंवा विचित्रपणा वाटतो. शरीराच्या खाजगी भागांना कोणी स्पर्श करतो, कोणी कुठेतरी एकटे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो, कोणी स्पर्श करून हे कोणाला सांगायचं नाही सांगतो. मुलांना स्पष्ट सांगा, बॅड टच कधीच तुमची चूक नाही. 4. मुलांना 3 गोल्डन रूल्स शिकवा.
रूल 1, नो, नाही म्हणणे. मुलांना आत्मविश्वासाने म्हणायला शिकवा, मला हे नको आहे, स्टॉप. रूल 2, गो, तेथून दूर पळून जाणे. ताबडतोब सुरक्षित ठिकाणी जा. आईवडील, शिक्षक, घरातील विश्वासू व्यक्ती. रूल 3, टेल, विश्वासू व्यक्तीला सांगणे. मुलांनी हे सांगायलाच हवं. आई, बाबा, शिक्षक, आजी आजोबा, जवळची स्त्री पुरुष ज्यांच्यावर मुलांचा विश्वास आहे. 5, मुलांना गुपित आणि सरप्राईज यातला फरक सांगा. त्यांना सांगायचं, चांगली सरप्राईज म्हणजे काहीतरी मजेदार, आनंददायक गोष्ट, पण वाईट गुपित म्हणजे कोणी तुला सांगितलेलं हे आईला सांगू नको असे काही. वाईट गुपित तुम्ही लगेच सांगायचं. 6, मुलांची शिक्षा नाही, संरक्षण महत्त्वाचं. मुलांनी काही सांगितलं तर त्यांना रागवू नका, त्यांचा विश्वास कमी करू नका, त्यांना तू चुकीचा आहेस असं कधीही बोलू नका. त्यांना सुरक्षित वाटेल अशी वागणूक द्या. 7, घरी रोल प्ले सराव करा. मुलांसोबत आठवड्यातून एकदा खालील गोष्टींचा सराव करा. जर अनोळखी व्यक्ती जवळ आली तर तू काय करशील? कोणी तुला एकटे घेऊन जाऊ पाहिलं तर? कोणी चुकीचा स्पर्श केला तर? मुलेही शिकतील तेव्हा ते सबल होतील. 8, मुलांना शिकवा सेफ ॲडल्ट्स, सुरक्षित लोक. 3 सुरक्षित लोकांची यादी तयार करा. 1 आई बाबा, 2 शिक्षक, 3 नातेवाईक ज्यांच्यावर विश्वास आहे. मुलांना सांगा, जेव्हा तुला काही वाईट वाटतं तेव्हा यातील एका व्यक्तीला सांगायचं. 9, मुलांना सतत पाठिंबा द्या. मुलांना सांगा, काही झालं तरी तू मला सांगू शकतोस, मी नेहमी तुझ्यासोबत आहे.
हे वाक्य मुलात सुरक्षा निर्माण करेल. 10. शेवटचा संदेश. मित्रांनो, आपण मुलांचं भविष्य सुंदर करण्याची तयारी करतो, पण त्यांना सुरक्षित करण्याची जबाबदारी आजच घ्यायला हवी. Good touch bad टचची माहिती दिली तर तुम्ही तुमचं मूल स्वतःचं रक्षण करू शकणारा योद्धा बनवत आहात. हे फक्त शिक्षण नाही, ही मुलांना दिलेली आजीवन सुरक्षा आहे. मुलं सुरक्षित तर घर सुरक्षित, समाज सुरक्षित आणि भविष्य सुरक्षित. ही माहिती प्रत्येक पालकांपर्यंत पोहोचवा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. Thank you.